तुला कसं माहित की त्यांना देशी दारून हात पाय कापतात ते?
मग दारूनच हात पाय दारू ना मार.
हा, गं बस. तर नमस्कार मित्रांनो, मी आता आलोय सांगलीमध्ये विसुभाऊ यांच्या दुकानात आणि सध्या तरी गॅदरिंगची ड्रेपरी मला द्यायची आहे, त्यामुळं आणि सांगलीचे जे राहतात ना त्यांना माहिती आहे विसुभाऊ कोण आहेत, कारण त्यांच्याकडे 11th आवरला ड्रेपरी मिळणार नाही, कारण त्यांच्याकडे जाम गर्दी असते. आणि हा रस्ता मी क्रॉस करतोय, त्यामुळे लवकर माझ्या हातात जी लिस्ट आहे ती साईज आहे मुलांची, स्टुडंटची, त्यामुळे ही साईजची लिस्ट देणं लवकरात लवकर गरजेचं आहे माझ्यासाठी. त्यांना जर दिलं तर मग हे लवकरात लवकर मला ड्रेपरी पण मिळेल, कारण शॉर्टिंग करायला कसा आहे वेळ लागतोय. एवढ्या मुलांची पूर्ण स्कूलची ड्रेपरी काढणं खूप अवघड आहे मित्रांनो. चला, ड्रेपरीची साईज तरी दिल्या, म्हणजे मुलांची साईज तरी दिल्या, आता साईज प्रमाणे ते शॉर्टिंग करून ठेवतील, म्हणजे मला पण बरं पडेल, नंतर काही हेक्टिक होणार नाही माझ्यासाठी. जास्त वेळ नको की 11th आवरला मी लिस्ट दिली आणि 11th आवरला गडबड झाली, त्यासाठी आधीच देऊन ठेवले सगळे. तर नमस्कार मित्रांनो, आता जस्टच मी विसुभाऊमधून आलेलो आहे आणि तिथं ड्रेपरीचं त्यांना एवढी हे असते ना, ऑर्डर असते ना, काय विचारू नका. कारण कसं असते, 11th आवरला जर गॅदरिंगचं काम मी त्यांना दिलं आणि त्यांनी म्हटले नाही तर अवघड आहे, कारण त्यांच्यासारखे ड्रेपरी शॉर्टिंग वगैरे कोणी, हा काय प्रमोशनल व्हिडिओ नाही आहे, पण त्यांच्यासारखं शॉर्टिंग आणि व्यवस्थित ड्राय क्लिनिंग करून ठेवतात ना ते, मला ते जाम आवडतं. म्हणजे एकदम साफसुथरी ड्रेपरी असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमचे काल जसं संगीतला गेलो होतो, आज तसंच आम्हाला संगीतला जावं लागणार आहे. आणि ह्या मॅडम स्टेप काढायला लागल्यात, स्टेप स्टेप परत दाखवते की माही मेनू परत परत.
आधीच केलती ती बस.
नाही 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 नाही, मला पाहिजे, दाखव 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 के माही मेनू ते नाही दिल लगेना.
काय पण दाखवू. किती अरे भारी पण आला तो स्टेप. किथे नाही दिल लगना. मी अशी केली नव्हती रे. किथे नाही दिल लगना.
काय करायचं मित्रांनो, मित्रांनो नो वर्ड्स, नो वर्ड्स म्हणजे नो वर्ड्स. काय म्हणजे काय काय बोलू सांगा.
काय बोलायचं नसतंय रे, काय बोलायचं नसतंय, फक्त बघायचं.
अहो टॅलेंट कुठून कुठून भरले, फक्त ते कुठून
कुठं
कुठून येते ते मला माहित नाही. एवढं टॅलेंट, एवढा कॉन्फिडन्स येतो कुठून हे आजपर्यंत मला अजून कळायला नाही मित्रांनो. हा? आणि ही जी चुटकी आहे ती लागला ॲनिमेटेड मूवी बघायला. हिला काय दुसरं कामं नसतात, नुसतं ॲनिमेटेड मूवी झाली की हिला झालं संपलं काम, आहे की नाही? तो कुठला मूवी आहे हे कधी बघितलं नाही मी.
बोल्ट.
बोल्ट डॉगचा बी, हा हा ऐकल्यासारखं वाटायला.
डॉगचा.
हा बोल तू.
ते नसलं तर चालतंय.
नाही नाही बोल. हा मेरे माहिया नाही रे, मेरे सोनिया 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 रे मैनू किथे नहीं दिल लगना.
सोनिया. मेरे सोनिया सोनिया रे माही मैनू किथे नहीं दिल लगना. तर संध्याकाळचे आता 8:30 वाजलेले आहेत. बऱ्याच कामामुळे आम्हाला इथं यायला थोडासा लेट झाला. आता आम्ही सागर कलेक्शनमध्ये आहे. खरं तर स्कूलची ड्रेपरी बघायला आलो आहे आम्ही आणि शॉप त्यांचं बंद झालेलं आहे, पण तरीही ते हेल्प करतायत, ही खूप मोठी गोष्ट आहे. कारण दिवसभराचं काम आवरून जर तुम्ही आलात आणि म्हणजे त्यांनी आपल्याला जर चांगला काय म्हणतात रिस्पॉन्स दिला तर आपलं पण काम होतं आणि खरं तर माणुसकी पण जपली जाते. त्यामुळं छान वाटलं. <laughs> चलो, लेट झाला, 8:30 वाजून गेले, त्यांचं दुकान बंद झालंय, तरीसुद्धा त्यांनी हे करतात, कारण स्कूलचं जरा मोठं काम असल्यामुळं ते त्यांनी अलाव केलं तेवढं. शक्यतो आपण त्रास देऊ नये, <laughs> पण आमचं जरा मोठंच काम आहे, त्यामुळे रिक्वेस्ट केली आम्ही, त्यामुळे ते ओके म्हणाले, काय प्रॉब्लेम नाही. तेवढं छान कॉपरेट केलेलं आहे त्यांनी आम्हाला. Thank you sir. मी बाहेर पडलेलो आहे, एक अर्धा तास तरी आम्हाला लागला. त्यांनी छान कॉपरेट केलं आमच्यासोबत. इथं आहे सागर कलेक्शन आमराई रोडला. तर वेस्टर्न जर कपडे कोणाला हवे असतील तर छान कपडे मिळतात इथं आणि मेन म्हणजे स्वच्छ कपडे असतात. कुठलेही वापरलेले कपडे ते आपल्याला देत नाहीत. त्यामुळे आम्ही कुठं कधीही आम्हाला जर काही लागलं तर आम्ही इथे येतो. सो तुम्हाला पण माहिती असावं यासाठी पण हे सांगितलेलं आहे. तर जाऊ आता घरी. परीला घरी सोडून आलो, जरासा वेळ झालाय तरी पण, कारण आता स्कूलचं काम पण मागं लागलं की जरासं ॲडजस्ट करायला लागतंय, त्यामुळे चलो.
तर मित्रांनो, काढा पिऊन सुद्धा माझा खोकला काय थांबलेला नाही, म्हणून पूनमने मला जबरदस्ती घराच्या खालीच दवाखाना आहे आणि दवाखान्यात मला जबरदस्ती तिनं ओढून नेली मला, मी नाही नाही म्हणताना. आणि हे खोकल्यावरचं हेच आहे की रे, काय निओ लिख काय लिकुप काय, हे जरा वाचून दाखव.
मराठीत असते की खाली.
काय नाही, मला इंग्लिशमध्येच वाचायचं आहे, वाचून दाखव. हे
निओलिकॅफ
लिखॅप कप आहे ते, लिखप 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 कुठं आहे याचं मराठीत?
लिकफ कॅफ असं आहे तो कफ म्हण चालते.
हां, लिकॅफ, मराठीत एक लिकॅफ होते. काय का असं ना, कशाला इंग्लिशमध्ये लिहायचं, मराठीत लिहायचं सरळ खोकल्याचं औषध. <laughs> मित्रांनो, आणि त्यांनी डॉक्टरनी सांगताना सांगितले मॅडमनी की हे औषध खूप स्ट्रॉंग आहे, त्यामुळं व्यवस्थित पोट भरून जेवूनच हे औषध घ्या, नाहीतर असा हातपाय कापायला लागतात. तसं तर मला मित्रांनो हे औषध पिऊन हातपाय कापायची काय गरज नाही. मी तसं पण पूनमला बघितलं नाही, माझे हातपाय ऑलरेडी कापतात असे. हे बाबू, हे मी घाबरू घाबरू.
मॅडमनी सांगितले जरा स्ट्रॉंग औषध आहे, पोटभर जेवा आणि मग घ्या, नाहीतर परत हातपाय कापायला लागतील. मग मी मॅडमना काय विचारलं,
मॅडम म्हणतात मग या औषधमध्ये काही देशी बिशी आहे काय? मॅडम नाही विचारलं काय बोंबलायचं.
मित्रांनो, हिला म्हणतोय तरी पण मी कुठं पण आपलं टॅलेंट दाखवत जाऊ नकोस, म्हणजे ऐकलं तर ना, हे की नाही?
होय, मग नवऱ्याची काळजी म्हणून विचारते मी.
हा, आता हे काय करायला चुटकीचं
काय तर बसून टाइमपास.
टाइमपास.
वेणी घालालोय.
मी काढू का तो डोक्यातला वा?
वा घालालोय मी, वेणी घालालोय मी.
अरे तू वेणी घाल, मी वा काढतो ना डोक्यातलं तुझ्या. कसं आहे नाही मग काय हत्ती घोडा
वा नाही आहे माझ्या डोक्यात, नाही आहे. बांधून ठेवले सगळ्याच.
सगळ्याच बांधून ठेवलेस?
हो, नाही मी दाखवू.
कुठं आहे त्यांचं? असं करणार तुम्ही.
होय,
बरं चला मित्रांनो, आता
बरे अशी पण एवढी छान दिसते.
औषध प्यायची वेळ झालेली आहे आपली. आणि मला कंटिन्यू एक आठवड्याच्या वर होऊन गेला, मला खोकला लागलाय. रात्री मला एवढा खोकला लागतोय आणि रात्री हातरुणातून उठतोय. बिचारी पूनमची पण झोप मोड होत्या, त्यामुळे म्हणले की उगाच.
चिमणी तर अशी झोपेतच पाठीवर
होय, चिमणी तर माझं बाळ माझं झोपत असलं तरी माझ्या पाठीवरून हात फिरवते मी खोका लागल्यावर, एवढं वाईट वाटते ना. तर म्हणलं आता ह्या दोघींना त्रास द्यायचा नाही, तर गपचूप आपण औषध पिऊया. भले आपले हातपाय कापले तरी चालते, पण जरा 60 मारला तर मारायची आपली. हा काय पुणे ऐकून माहीत नसते की.
म्हणजे तुला 60 माहिती आहे? होय, मग तुला कसं माहिती कापते काय ते?
हां, तू म्हणलीस डॉक्टरांना त्यात काय देशी मारल्यास काय, याचा अर्थ काय? हा, याचा अर्थ काय?
बघ, देशी दारू असत्या आणि दारू अचानक माणसाला पिली की चढते, एवढं मला माहिती आहे.
हा, देशी दारू असते, देशी घी नसते.
देशी घे ना हातपाय कापत्यात,
हा, घी नसते देशी. नाही पण तुला कसं माहित की त्या देशी दारून हात पाय कापतात ते?
मग दारूनच हातपाय दारू ना माणूस नीट उभा राहू शकत नाहीये म्हटल्यावर
हा बस. मित्रांनो, अहो मित्रांनो, ही तर एवढी अट्टल आहे ना, परवा हिला मी असं हालत डुलत येत होते तर घरी व्यवस्थित आणले हिला. विचार बाय बारकीला, चुटकी सांग आहे की नाही?
होय.
बघ आहे काय, कोगच खोटं काय बोलत नाही मी.
नुसतं बदनाम, दोघं मिळून बदनाम करा मला.
ग बस. आणि चुकून काय करायला लागला माहिती काय, घर इकडं आहे तर तिकडं झालं खाली, काय बोंबलायचं.
होय होय,
हा.
आले मोठे.
तर मित्रांनो, आमची भांडणं ही अशीच चालू राहणार. तर आजचा ब्लॉग आपण हा इथेच संपवतोय, परत भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. जी बोलणं झालं माझ्या थंडीमुळं, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, मजेत राहा आणि आमचे व्हिडिओ बघत राहा.
बघत राहा चिमुकल्या.
बघत रहा.
पॅ पॅ पॅ.
बस
आँखों की मस्ती में मस्तान हजारों.
इन आंखों के मस्ती में, इन आंखों काय म्हणलंस?
असं नाही, असू दे काहीतरी.
नाही काय वेगळं, इन आंखों में, इन आंखों में म्हणून मस्ताने हजार.
कुठं आपल्या गाण्याचा आणि माझा दूर दूर काय संबंध नाही आहे. हा चलो मित्रांनो, औषध पिऊया, तब्येतीची काळजी घ्या तुम्ही पण, मी पण घेतो. वातावरण बिघडले त्यामुळं तू पण काळजी घ्या. कारण कसं आहे, सकाळ सकाळी बरोबर 8, 8:30, 9 पर्यंत अचानक थंडी वाढते आणि लगेच एक 10च्या दरम्यान अचानक ऊन वाढते. त्यामुळं बॉडीमध्ये कसं टेम्परेचर हाय लो होतात, त्यामुळे पटकन आजारी पडण्याची माणसाची दाट शक्यता असते. त्यामुळे मित्रांनो काळजी घ्या. Bye bye, good night.